नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? मी पण मजेत, तुम्ही पण मजेतच असाल. तर चला, आज दिवसाची सुरुवात झालेली आहे. इथे मी लावली आहे छानशी मेहंदी. आज आहे रविवार, तर त्यामुळे ना मी मध्ये पाच सहा दिवस काही ब्लॉग शेअर केलेले नाही आहे आणि नंतर काल ब्लॉग शेअर केला, वॅक्सिन झालेलं आहे बाळाचं. आणि आता आजपासून थोडंसं रुटीन व्यवस्थित करायचा विचार करते, कारण कधी कधी नाही जमत. काही काही अडचणींमुळे कसं आहे, ब्लॉग काही शेअर नाही झालेले आहेत, म्हणजे मला व्हिडिओ करायलाही वेळ नाही मिळाला त्यामुळे. आणि चल चला आता छान असं मस्त मेहंदी लावली. आणि का लावलेली आहे, एका कार्यक्रमाला जायचं आहे दोन तीन दिवसानंतर. आपला घरचाच कार्यक्रम आहे पण दुसरीकडे आहे, तर तुम्हाला मी तोही शेअर करणार आहे. आणि डेली रुटीनमध्ये जे असेल ते थोडं का होईना मी आपल्याला आता शेअर करायचा विचार करते आहे, कारण मध्ये खूप गॅप पडला आणि मला पण आता करमत नाही, असं व्हिडिओ नाही टाकलं ना तर मला पण कसतरीच होतं. आता सवय लागली ना सगळी तुमच्याशी गप्पा मारायची. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया. आता सुरुवातीला मेहंदी वगैरे लावून घेतलेली आहे. मेहंदी कुठली लावलेली आहे ते जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. प्र पेड प्रमोशनचा व्हिडिओ नाही आहे, मी एकही पेड प्रमोशनचे व्हिडिओ आत्तापर्यंत केलेले नाही आहेत. मला जी आवडते तीच मेहंदी मी लावत असते, तर तेही मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगणार आहे. तर चला मग सुरुवात छान झालेली आहे. आता ही मेहंदी वगैरे सुकली की मग नंतर मग माझं नेहमीचं रुटीन असेल ते दिवसभराचं ते मी तुम्हाला शेअर करेल.
आणि तुम्हाला वाटत असेल मेहंदी लावलेली आहे, तर माझी आंघोळ झाल्यानंतर मी मेहंदी लावलेली आहे, कारण ना मला सकाळी आंघोळ नाही केली ना तर चैन नाही पडत. थोडंसं जरी उशीर झाला ना मग जरा अनइझी वाटतं, पुन्हा एकदा आंघोळ होईल म्हटलं, पण सकाळची आंघोळ झालेली असली ना तर फ्रेश पण वाटतं. तर पराठे मात्र करायला घेतले मग लगेचच, म्हटलं जाऊ द्या. केस मात्र मला चांगले कलर करायचे होते म्हणून मी राहूच दिलेले तसंच. एकदम सहज सोपी शाकाहारी मस्त अशी भुर्जी तयार होते, अगदी मस्तपैकी लागते बरं का चवीला. इथे तेल घातलं, जिरं घातलं, कांदा घातला, तिखट, हळद, धने जिरे पूड घातलं. तुम्हाला लागेल त्या प्रमाणात तुम्ही घालू शकतात. आता टोमॅटो घातला, कांदा चांगला परतून घेतल्यानंतर मस्त मसाले घातले, टोमॅटो घातला, थोडंसं मीठ घातलं, म्हणजे चव चांगली उतरली. थोडंसं तर पीठ घातलं. हे पीठ ना तुम्हाला नसेल घालायचं तर नका घालू, पण घातलं तर अजूनही छान लागेल. नाही घातलं ना तर पाणी मात्र घालू नका, पीठ नाही घातलं तर. तर चांगलं परतून घेतल्यानंतर इथे मी ना दीडशे ग्राम पनीर घेतलं आणि ते घातलं, थोडंसं पुन्हा पाणी घातलं. पनीर ना छान असं मस्त शिजून होतं आणि थोडंसं असं वातड पण होतं, मग छ छान लागतं मग ते चवीला. असं भुर्जी बघा एकदम मस्त झालेली, एकच नंबर झालेली आहे. नक्की करा अशा पद्धतीने. काय करते, माझं एक किचनचं चॅनल आहे ना, मग त्याच्यासाठी कसं आहे, असे कधी नाश्ते वगैरे केले ना शूटिंग करून घेते, म्हणजे त्याच्यात आपल्याला टाकता येतं चॅनलला. आणि डेली व्लॉगमध्ये पण आज मी तुम्हाला शेअर केलेली आहे ही रेसिपी, तर तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की सांगा बरं का.
काय करतोय? शूटिंग करतो? शूटिंग करतो का ट्रायपॉड घेऊन? हां ए गुड्डू <laughs> नको.
काय करते नैनिषा गुरुसाठी?
गुरुसाठी वांग बोंबील कर.
वांग बोंबीलची भाजी.
मम्मी.
कुठली भाजी खाणार आहे तू? फिश खाणार आहे काय? मम्मा काय करते? फिश करते गुरुसाठी. गुरु कसं खाणार? त्याला आता फिश वगैरे असं द्यायला पाहिजे.
नॉनव्हेज नॉनव्हेज जास्त.
बाळाच्या भाजीची तयारी आता नैनिषा करून देते, कारण आज करायचे त्याच्यासाठी बोंबील आणि वांग. तर ते तुम्ही बघतातच मी कसं करते, पण आज जरा वेगळ्या पद्धतीने असणार आहे, थोडं नॉनव्हेजसारखं आहे आणि त्याला आवडेल पण. तो बघा कसं सांगतोय, सारखा बघायचं असतं त्याला. गुरुची भाजी, यस.
आणि लसूण.
गुरु आता चांगलाच उंच झालेला आहे आणि सारखा किचनमध्ये येतो आणि त्याचा ना गॅसच्या शेगडीला ना बटनांना हात पुरायला लागला आहे आता. त्यामुळे ना आम्ही दोघीजण असे लक्ष ठेवून असतो जेव्हा काही करायचं असेल ना तेव्हा. आणि जर मी एकटी करत असेल ना मी तर सरळ मग तो झोपल्यावर करते किंवा मग हातात घेते त्याला आणि त्याला दाखवायचं असतं ना त्याला तेवढं दाखवून देते, म्हणजे समाधान होतं. आणि दुसरीकडे थोडंसं खेळायलाही लावून देते, मग तो खेळत बसतो त्याचा त्याचा. हे हे काय बघू बघू दाखवू काय हे, काढ बरं ते बघू काढून दाखवू की मला नाही देत, मी नाही देऊ. गुरु मला पेन नाही देत. गुरु पेन दे ना. Thank you. उघडून देऊ, काढून देऊ असं. मम्मा मम्मा येते की भाजी. मम्मा कुठे गेली? भाजी घ्यायला. आणि हे काय गुरुचं? हे काय गुरुचं? पिन. गुरुची पिन. अयो गुरुने सांडलं सांडलं. भर ते, भर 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 बेटा भर. सगळे पेन गुरु ठेवणार. Good boy. आता दुसरा, अजून अजून गुड्डू गुड्डू मागे भरपूर पेन आहेत हो. अजून हे बघ इकडे. हां उचल उचल, हां उचल, ठेव ठेव असं. तसं बघितलं तर हा आमचा दिवसभराचाच खेळ असतो, काही ना काही चालू असतं. आणि लहान मुलांना ना असं गुंतवून ठेवलं ना ते छान खेळतात. तर आता मस्त असे पेन आणलेले आहेत आणि ते पेन ना लहान मुलांनी कशाही पद्धतीने वापरले ना तर काही हानी होणार नाही असे आहेत ते. खास मुलांसाठी बनवलेले आहेत. चित्र करण्यासाठी खूप छान चटई आणलेली आहे, तसंच बुक पण आणलंय नैनिषाने. तर सध्या आता आमचा अभ्यास जोरात चालू आहे. अभ्यास चालू आहे ना? तू काय करतोय? करतो अभ्यास करतो. Good boy. हो अगो बाई. अभ्यास काय करतो? A B C D. कसं? ओ Okay okay okay. Nainisha कोथिंबीर घ्यायला गेली होती आणि गुरुला खेळवायचं होतं, मग तिकडे मी थांबली थोडा वेळ आणि मग तिने कोथिंबीर आणल्यानंतर भाजी टाकायला घेतली आणि वाटण पण करायचं होतं ना, आणि थोडी कोथिंबीर असली ना मुलांना चव पण छान लागते आणि आवडीने खातात. मग मस्त अशी नॉनव्हेजसारखं वाटण करायचं, कोथिंबीर, कांदा आणि लसूण घ्यायचा. खोबरं वगैरे नाही घालत, कारण ना सारखं खोबरं घातलं ना मुलांनाही कंटाळा येतो. अजून ग गबरूचं पण जेवण द्यायचं राहिलं आहे, आमचा भात पण झालेला आहे आणि भाजी मात्र आता काय करायची तो विचार चाललेला आहे, तो होईल भाजी नंतर, पण आता सुरुवातीला ग गुरुचं करून घेते. आणि गुरु गबरूसारखे नाव तोंडात येतात, दोघंही बाळाच आहेत माझे. कुठलंही एखादं काम असलं ना तर लगेच जर पसारा आवरून घेतला ना तर सारखं सारखं गडबड होत नाही, जास्त पसारा होत नाही. त्यामुळे काय होतं, जास्त जर झाला ना सुचत नाही अजिबात. मग कसं असतं, वेळच्या वेळी तुम्ही जागच्या जागी वस्तू जर ठेवल्या ना क्लीन पण राहतं आणि डोळ्यांना पण छान दिसतं, मन पण शांत राहतं. ही माझी सवय आहे, मी आपल्याला शेअर केली, तुमची कशी ते पण सांगा.
गुरुची भाजी झालेली आहे आणि ओट्यावर पण काय आता जास्त राहिलेली नाही, गुरुने खाल्लेला हा टोमॅटो आहे. बाकी सगळं जेवणाआधीचं सगळं काम झालेलं आहे, नैनिषाने बाकीचं आवरून घेतलेलं आहे. त्यांना असं चवीचं असं वेगळं केलं ना तर खूप आवडून खातात. तर तुम्ही तुमच्या बाळांना काय करतात ते पण कमेंट करून नक्की सांगा. जायचंय जरा संध्याकाळी, दुपारी छान असा आराम वगैरे रोजच असतं, रोज आराम वगैरे केल्याशिवाय आम्ही बाहेर निघत नाही. तर आता निखिल आम्हाला डेटवर नेतोय, मी, नैनिषा, बाळ, चला असं सोबत. आणि कुठे नेतोय ते सरप्राईज आहे, सांगेल तो बरोबर आणि मी तुम्हाला सांगेल. म्हणजे
गबरूचं जेवण देणं चाललंय.
येस. जाताना जाताना.
काय म्हणतं गबरूला केव्हा देतो? जाताना देतो.
येस. सव्वा सात झाले.
हा बघा कसं वाट बघतोय. देऊ देऊ जायच्या आधी देऊ तुला. आमचं रोजचंच आहे, म्हणजे जर का आम्हाला जायचं असेल ना कुठे बाहेर तर आधी आम्ही ना गबरूचं जेवण देऊन देतो, म्हणजे जर यायला उशीर जरी झाला तर काही प्रॉब्लेम नाही येत मग. आणि मग कसं आहे छान, म्हणजे मग टेन्शन फ्री पण राहतो ना. एकदम सरप्राईज होतो आम्ही, नेतो कुठे म्हटलं, पण चला तो म्हटला नाही मी तुम्हाला सांगणारच नाही, डायरेक्ट तिथे गेल्यावरच सांगेल म्हणे. बाहेर जायचं म्हटलं का गुरुबाळाची एकदम लगबग सुरू होऊन जाते, तो हाय बाय सगळ्यांना करायला लागतो. आणि त्याला ना आता कॅमेरा फ्रेंडली झाला आहे ना, त्याला सवयच झाली, आजीचा व्लॉग सुरू झाला आहे, पटकन हात करतो, सगळ्यांना हाय म्हणतो. गुणाचं बाळ हे बघा. <laughs> आज ना दोघे जणी एकमेकींना म्हणत होतो काय असेल सरप्राईज, जाऊ द्या म्हटलं बघूया, कारण ना सरप्राईज सरप्राईज पण वाटलं पाहिजे म्हणून आम्ही जास्त त्याला विचारलंच नाही परत. आणि त्यालाच वाटलं की अरे आई आता आपल्याला काही विचारतच नाही आहे, पण निघालो आता, हसत होतो आम्ही. <laughs>
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널 만나서 모든 게 다. 잠에서 깨어나서 휴대폰을 먼저 보게 돼. 참 많이 변했다 내가.
हे बघा, ह्या हॉटेलला निखिल आम्हाला घेऊन आलेला आहे आणि इथे ना अगदी बघून एकदम म्हणजे खूप छान भारी पण वाटतं, इतकं सुंदर.
세상에서 제일 행복한 순간 널 만나고 매일 겪게 돼.
आणि सगळ्यात पहिले ना बुक केलेलं होतं आठ वाजेचंच, त्याच्यामुळे थोडं लवकर गेलो, कारण गुरुबाळासाठी आम्ही सगळे लवकरच जेवणाचं वगैरे बघतो. तर बघा इथे क्रिसमस ट्री पण किती छान लावलेला आहे ना.
매일 난 감사하죠.
आणि इथे आम्ही फोटो वगैरे पण नंतर काढले होते आणि ते ती जी होती ना ही होस्ट, तर ती म्हटली की चला तुमचा पण एक व्हिडिओ घेते म्हणे मॅडम.
그대가 곁에 있어서 언제나 오늘 같길 기도해요.
तिघांना त्यांनी बँड बांधले. मग बँडमुळे काय असतं, त्यांचे असं बुवा आता हे कस्टमर आलेले आहेत, तर इथे यांची एंट्री झालेली आहे जेवणाच्या ठिकाणी, असं असेल असं मला वाटतं.
그대와 함께라는 건 영원한 축복.
मी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये आलेली आहे. म्हणजे एकदा आमचं ना म्हणजे वाढदिवसचं सरप्राईज निखिलने दिलेलं होतं आम्हाला दोघांना, तोही व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. खूप छान असं एक एक सरप्राईज देत असतो तो आम्हाला. तर म्हटलं चला मुलांच्या आनंदात आपण आनंद मानायचा आणि आपण पण मस्त एन्जॉय करायचं त्यांच्याबरोबर, म्हणजे ते फ्री एन्जॉय करू शकतात त्यामुळे. तर आता तिथून मस्त असं स्टार्टर वगैरे खाल्लं, थोडंसं थांबलो आणि नंतर जेवणाची ऑर्डर केली. जेवण खूप छान होतं, मस्त असं एन्जॉय केलं आणि हे सरप्राईज पण मला खूप आवडलं. तर अगदी मस्त कोफ्ते वगैरे होते छान आणि गुरुबाळ तर एकदम एन्जॉय करत होता. बघू शकता तुम्ही इतका खेळत होता ना तो, खाली जिकडे तिकडे जिकडे तिकडे फिरत होता सगळ्यांशी हाय हॅलो हाय हॅलो. त्याला खूप सवय अशी सगळ्यांशी बोलायची. <laughs> तर चला बघा नैनिषा त्याच्या मागे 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 मागेच फिरत. नंतर मस्त छान जेवण केलं आणि मग घरी आलो. तर इथपर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे, तर कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला ना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एक छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.